आज आपण गणपती स्पेशल छान असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक आपण साच्याचा वापर करून बनवणार आहोत. भरपूर जणांना कळ्या पाडता येत नाही किंवा ते अवघड वाटतं कळ्या पाडणं उकडीच्या मोदकांचे कळ्या ज्या आहेत, आणि थोडा वेळ पण लागतो त्या मोदकांना, कळ्या पाडण्याच्या मोदकांना. तर या ठिकाणी आपण आज उकडीचे मोदक जे आहेत ते साच्यामध्ये बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. त्याच्यातलं आतील सारण तसंच उकड कशी काढायची अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी छान सोप्या पद्धतीने मस्त चविष्ट मोदक तयार होतात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे एक नारळ, आणि एक नारळ मी या ठिकाणी फोडून घेतलेला आहे, त्यातील खोबरं काढून घेतलेलं आहे. आता हे खोबरं जे आहे ते असं पातळ त्याचे काप करून घ्यायचे आहेत खोबऱ्याचे. तर सर्व खोबऱ्याचे मी या ठिकाणी पातळ काप करून घेणार आहे. पातळ काप करून झाल्यानंतर हे सगळं खोबरं जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला छान बारीक दळून घ्यायचं आहे. तर सगळे काप तयार करून झालेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि बारीक आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. पोहण्यापेक्षा किंवा किसणीवर किसण्यापेक्षा मिक्सरमध्ये फिरवलं तर ते लवकर झटपट देखील सारण तयार होतं, छान लवकर बारीक होतं. तर या ठिकाणी सर्व खोबरं बारीक झालेलं आहे. आता हे खोबऱ्याचं जे पावडर आहे किंवा किस आहे तो आता आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मग गूळ किती लागेल त्याच्यासाठी आपल्याला खोबरं जे आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एक फुल वाटी खोबरं भरलेलं आहे. आता ह्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. अगदी छान मोदक तयार होतात, खूप गोड नाही आणि खूप फिकेही नाही, मीडियम असे गोड छान असं सारण तयार होतं. तर पाऊण वाटी म्हणजेच एका वाटीला पाव भाग कमी इतका गूळ घ्यायचा आहे. आता सारण बनवायला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तूप वितळल्यानंतर लगेच आपल्याला याच्यात गूळ टाकायचा आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खसखस, ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता. तर गूळ टाकल्यानंतर गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊ तुपामध्ये आणि लगेच आपल्याला जे आपण खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. आणि छान गॅसवर व्यवस्थित गॅस कमी ठेवायचा, कमी ते मीडियम गॅसवर खोबरं गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला गुळाला थोडंसं पाणी सुटतं, मग हे सारण थोडं पातळ होतं, परंतु थोडं थोडं ते जसं जसं आपण त्याला परतवतो तसं तसं ते घट्ट होत जातं. मग घट्ट झालं की गॅस बंद करायचा सुरुवातीला गूळ वितळल्यानंतर थोडासा ओलसर या ठिकाणी सारण तयार होतं आणि थोड्या वेळानंतर पुन्हा घट्ट होत जातं. घट्ट झालं की लगेच गॅस बंद करायचा आणि हे सारण जे आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर सगळा गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि हळूहळू सारण देखील कोरडं होत आलेलं आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करणार आहोत आणि तीन ते चार वेलदोडे घ्यायचे आहेत आणि वेलदोड्याची बारीक पूड याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. तर मी खलबत्त्यामध्ये वेलदोड्याची पूड करून घेतलेली आहे, ती टाकली आणि मिक्स करून घेतली सारणामध्ये. आता हे सारण आपण एका वाटीमध्ये थंड करण्यासाठी काढून घेणार आहोत किंवा याच्यातच राहू दिलं तरी चालेल, परंतु मी याच्यामध्ये मोदकांची उकड काढणार आहे ह्या कढईमध्ये, म्हणून मी सारण काढून घेते एका वाटीमध्ये आणि ही कढई धुवून लगेच याच्यामध्ये आता आपण उकडी उकड काढणार आहोत मोदकांची. तर या ठिकाणी सारण सगळं काढलं गेलेलं आहे, ते आपण उकड काढतो तोपर्यंत छान थंड होईल. आता एका कढईमध्ये एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे मोदक छान पांढरे शुभ्र तर दिसतातच, परंतु चवीला पण मोदक खूप छान लागतात. या ठिकाणी आपण दुधाचा वापर नाही करणार. आता मीठ टाकल्यानंतर पाण्याला उकळी आली आणि पाण्याला उकळी आल्यानंतर ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी तांदळाची पीठ टाकलेलं आहे, तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ जे आहे ते मी आंबेमोहर तांदूळचं घेतलेलं आहे. त्याला छान सुगंध असतो आणि मोदक पण खूप छान होतात ह्या तांदूळचे. तर या ठिकाणी मी तांदूळ घरी दळून घेतलेले आहेत आणि घरी म्हणजे गिरणीमध्ये दळून घेतले एक किलो तांदूळ. ते आपल्याला दुसऱ्या कुठल्याही वस्तूला देखील पीठ वापरता येतं आणि तुम्हाला पाहिजे तेवढे मोदक देखील बनवता येतात. आता एक झाकण झाकून हे पीठ आपल्याला दोन ते तीन मिनिट वाफवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा. पीठ पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर दोन ते तीन मिनिट वाफवून झाल्यानंतर झाकण काढायचं आणि आता हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका बाजूला मी गरम पाणी करून घेतलेलं आहे किंवा कोमट पाणी करायचं आणि थोडं थोडं जसं लागेल तसं या पिठामध्ये टाकून मिक्स करायचं आहे, कारण की पीठ कोरडंच आहे. तांदूळ जर जुना असेल तर पाणी जास्त लागेल आणि पा तांदूळ जर नवीन असेल तर त्या पिठाला पाणी एकदम कमी लागतं. म्हणून सुरुवातीला जितकं पीठ तितकंच पाणी घ्यायचं आहे. नवीन तांदूळ जर असतील तर तेवढं पाणी बरोबर होतं आणि जर तांदूळ जुना असेल तर मग थोडं पाणी जास्त लागू शकतं. तर जितकं लागेल तितकं पाणी टाकून मी आता या ठिकाणी छान असं मऊसूत पीठ भिजवून घेणार आहे. थोडंसं तेलाचा हात घे तेल घ्यायचं हातावर आणि तेल लावून थोडंसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. ग पीठ गरम आहे. सुरुवातीला चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि हात लावण्याइतपत थोडंसं कोमट झाल्यावर लगेच पुन्हा आपल्याला हे पीठ छान रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. मऊसूत मळायचं म्हणजे मोदकांना तडे जात नाही आणि छान मोदक तयार होतात. आता थोडं थोडं पाण्याचा हात लावून मी जसं लागतं तसं पाणी टाकून या ठिकाणी छान मऊसर गोळा भिजवून घेतला आहे. पूर्ण छान रगडून पीठ भिजवल्यानंतर पुन्हा थोडंसं तेल टाकून आता हा शेवटचा गोळा व्यवस्थित मऊसूत करून घेऊया आणि मस्त असं पांढरं शुभ्र छान असं पीठ या ठिकाणी मोदकांचं तयार झालेलं आहे. हे बघा, आता आपण मोदक बनवायला सुरुवात करणार आहोत. तर त्या अगोदर आता आपण मोदक ज्याच्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे आता मी चाळणीमध्ये वाफवण्यासाठी ठेवणार आहे, शिजवण्यासाठी. तर या ठिकाणी आपण अगोदरच चाळणी घ्यायची आहे आणि मी या ठिकाणी केळीचं पान घेतलेलं आहे. केळीच्या पानामुळे केळीचा केळीच्या पानाचा छान असा सुगंध मोदकांना येतो, म्हणून केळीचं पान ठेवलेलं आहे. तुमच्याकडे असेल तर ठेवा, नाही ठेवलं तरी देखील चालेल. आता आपण एक एक करून मोदक तयार करून घेणार आहोत. सारणही छान थंड झालेलं आहे. आता साचा घेतला आहे, हा मोठा साचा आहे. मोठ्या साच्यामध्येच बनवायचं शक्यतो उकडीचे मोदक. आता ह्या साच्याला देखील आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून झाल्यानंतर साचा बंद करायचा, लॉक करायचा त्याला आणि मग मोदक बनवायला सुरुवात करायची आहे. साच्यामध्ये अगदी झटपट तयार होतात, छान एकसारख्या कळ्या दिसतात मोदकांना आणि लवकर तयार होतात कळ्या पाडण्याच्या मोदकांपेक्षा. तर आंबेमोहर तांदूळ घ्यायचा, त्याचे मोदक खूप छान होतात, पांढरे शुभ्र तर दिसतातच, परंतु सुगंध देखील मोदकांना खूप मस्त येतो आणि खायला पण चविष्ट लागतात मोदक. तर या ठिकाणी साच्यामध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला साच्याला व्यवस्थित ते पीठ जे आहे ते साच्याला लावून घ्यायचं आहे. आजूबाजूने व्यवस्थित पातळसर पीठ पसरून घ्यायचं आणि सारण भरायचं आतमध्ये. खूप पीठ नाही घ्यायचं, जितकं लागेल तितकंच घ्यायचं, कारण की खूप जाडही खूप जाड थर नको पिठाचा. आता जितकं म्हावेल तितकं भरपूर सारण भरायचं, म्हणजे मोदक एकदम छान लागतो खाताना. तर आता पूर्ण साच्यामध्ये मी सारण भरून घेतलं आणि पुन्हा आणखीन वरून आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया, साच्यामध्ये पॅक करून घेऊ आणि आता उघडून मोदक बघूया. अगदी मस्त मोदक तयार झालेला आहे, छान पांढरा शुभ्र दिसतो आणि शिजवल्यानंतर वाफवल्यानंतर देखील मस्त पांढरे शुभ्रच राहतात ते मोदक. जसे आता दिसत आहे तसेच शिजवल्यानंतर देखील दिसतात. अशाच पद्धतीने सर्व मोदक आपण तयार करून घेणार आहोत. छान एकदम मऊसूत आणि प्लेन गोळा तयार करायचा मोदकांच्या पिठाचा, म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला ते मळावं लागत नाही, तडे जात नाही आणि मोदकांना आजूबाजूने पीठ व्यवस्थित छान असं पसरवून घ्यायचं आहे साच्याला.
सारण भरूया आणि वरून पीठ पुन्हा लावून आपल्याला मोदक पॅक करायचा आहे. थोडं खालीच ठेवायचं सारण आणि मग थोडं खाली राहिल्यानंतर पीठ टाकायचं, म्हणजे मो-, मोदक छान तयार होतो, फुटत पण नाही. अशाच पद्धतीने सगळे मोदक बनवून घेणार आहे. साच्यामधले मोदक अगदी झटपट तयार होतात. हे बघा, दुसरा देखील मोदक तयार झालेला आहे. सर्व मोदक अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आता हे मोदक आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, वाफवून घ्यायचे आहेत. बघा, एकसारखे आणि मस्त दिसतात एकदम पांढरे शुभ्र. तर एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाण्यावर एक स्टँड ठेवायचं आणि जी मोदकांची आपली चाळणी आहे ती ठेवायची आणि वरून एक झाकण झाकायचं आणि तेरा मिनिट आपल्याला हे मोदक मोठ्या गॅसवर वाफवून घ्यायचे आहेत. पाणी बघायचं अधून अधूनमधून, नाही तर मग कधी कधी आपण मोठा गॅस ठेवतो, खाली पाणी संपून जातं, अशा वेळेस थोडंसं पाणी टाकून द्यायचं. तेरा मिनिट मी या ठिकाणी मोदक वाफवून घेतलेले आहे आणि छान मस्त मोदक या ठिकाणी वाफलेले आहेत, शिजलेले आहेत. आता सर्विंग प्लेटमध्ये मोदक काढून घेऊया. अगदी चविष्ट झालेले आहेत मोदक. अगदी सोप्या पद्धतीने छान रेसिपी सांगितलेली आहे, नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडतील. आजकाल मोदकांवर साजूक तूप टाकण्याची पद्धत आहे. मी कधी टाकलेलं नव्हतं, परंतु पहिल्यांदा टाकलं तर मोदक खूप छान लागतो खरंच तूप टाकल्यानंतर आज तसा मोदक खाल्ल्यावर. आता हा मोदक तुम्हाला मी चाकूच्या साहाय्याने कापून दाखवते. अगदी बघा किती छान मऊसूत असा मोदक तयार झालेला आहे. सारण देखील मस्त भरलेला आहे भरपूर मोदकांमध्ये. असे भरपूर सारण भरलेला मोदक खूप छान लागतो चवीला. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.